या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत जर मसालेदार भाजी नसतानाही घरामध्ये कुठलाच भाजीपाला नसताना अशी जर भाजी मिळाली तर हो, अजिबातही बेसनाचा वापर केलेला नाहीये, आलू तर याच्यामध्ये दूर दूरपर्यंत वापरलेला नाहीये. आज आपण ही भाजी बनवलेली आहे मुगाची डाळ आणि कांद्याची पात. कांद्याची पात घालून ही भाजी एकदा मुगाच्या डाळीत या पद्धतीने बनवून बघा. विशेष म्हणजे याला कुठला स्पेशल मसाला लागत नाही. घरगुती साहित्यात अगदी चमचमीत आणि झणझणीत तोंडाची चव वाढवणारी भाजी बनवून तयार होते. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे मुगाची डाळ दोन ते तीन तास आधी भिजत घालावी लागेल. जर तुम्ही भिजत घालायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे एका तासात डाळ भिजून तयार होते. साली सगट डाळ वापरलेली आहे आणि साली सगटच डाळ आपण ही मिक्सरला बारीक केली. बघू शकता बारीक करताना पाण्याचा वापर करायचा नाही, शक्यतो जमेल तेवढं याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं, नंतर ती मिक्सरला वाटायची, पण दरदरीशी वाटायची. त्याच्यामध्ये भरपूर अशी कांद्याची पात घालायची. आता छान कांद्याची पात हा सीझन चालू आहे, हिरवा कांदा मस्त मार्केटमध्ये येत आहे, तर तुम्ही ही भाजी आवर्जून बनवा. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट घातलेली आहे. काही मसाले घालूयात, जसं की धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि थोडीशी हळद पावडर घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे बघू शकता आपण हे सर्व जिन्नस आता एकत्र करूयात. याच्यामध्ये कोथिंबीर असेल तर भरभरून अशी कोथिंबीर घाला, खूप छान चव येते. आणि विशेष म्हणजे हे तुम्ही नाश्त्यात म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि याचा रस्सा बनवला तर भाजीसुद्धा होते. तर ते मी पुढे सांगतेच. तर त्यासाठी आपण बाइंडिंग येण्यासाठी याच्यात घातलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच आपलं बेसन आणि दोन चमचे घातलेलं आहे जवळजवळ तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ घालणं ऑप्शनल आहे, पण तांदूळाचं पीठ जर घालणार ना तर हे जे आपण याचे जे भाजीसाठी याचे बॉल्स किंवा मग हे बनवत आहे तर याच्यामध्ये ना असा खुसखुशीतपणा येतो, जे तुम्ही नाश्त्याला सुद्धा वापरू शकता. तर सर्व जिन्नस आता हाताने एकजीव करून घेऊयात. याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही आहे, कारण डाळ ही भिजवलेली आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश हा असतोच आणि याला बाइंडिंग येईल इतपत हे पिठं घालायचे. आता पीठ जर इथे तुम्हाला कमी वाटत असेल, मी एक वाटी हरभऱ्याची डाळीचं पीठ आणि दोन चमचे तांदूळाचं पीठ घातलं, पण आता ह्याला जर बाइंडिंग व्यवस्थित आलं नाही तर आपण याच्यामध्ये पिठाचा थोडा जास्त वापर करूयात. म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरा जास्त किंवा मग तांदूळाचं पीठ घाला जास्त. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. आता ज्यांना कोणाला कळत नाही त्यासाठी मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणते, आमच्याकडे त्याला बेसनच म्हणतात. बघू शकता या पद्धतीने असे छोटे छोटे आपण हे रेक्टँगलमध्ये असं करून घेऊयात. याला तुम्ही आकार गोल सुद्धा देऊ शकता किंवा चपटा चपटा सुद्धा बनवू शकता. याला वाफवून घ्यायचं आहे. तर मी स्टीमरमध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. आता हे आपण वाफवून घेऊयात.
जेमतेम सात आठ मिनिटं लागतील बघा वाफायला, मस्तच. तोपर्यंत आपण याचा ग्रेव्हीचा मसाला तयार करूया. तर मसाल्यामध्ये आपण इथे घातलेला आहे दोन मोठे कांदे रफली चॉप करून घालायचा आणि घालायचा आपल्याला अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. आता इथे तुम्ही आपलं खोबरं खिसून घालू शकता किंवा खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालू शकता. लसूण घातलं, खडे मसाले घातले. खडे मसाल्यांमध्ये घातले आपण दालचिनी, चक्रफूल, तेजपत्ता, दोन लवंग आणि दोनच हिरवी इलायची आणि एक बडी इलायची म्हणजेच आपली काळी इलायची. धने घालायचे, जिरं घालायचं एक एक चमचा आणि सर्व जिन्नस छान असं आता हे भाजून घ्यायचं. आता याच्यावरती थोडंसं तेल घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. छान असं वाटून घेतलं आपण ते. आणि आता चला पटकन भाजीला तडका देऊयात. तेल घातलंय कढईमध्ये. तेलाचा वापर आपण आपल्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार कमी जास्त करावा. मी थोडंसं जास्त घातलं, छान असं चमचमीत भाजी बनवावी म्हणून. जिरं घातलं, हिंग घातलंय आणि जे वाटून घेतलंय आपण वाटण ते घालून घेऊयात. हे वाटण वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही. हे वाटण वाटताना पाण्याचा वापर झाला तर जेव्हा आपण हे तेलामध्ये भाजतो तेव्हा खूप जास्त छिटे उडतात. म्हणून वाटताना शक्यतोवर कमीत कमी पाण्याचा किंवा पाणी न घालता जर वाटला गेला मिक्सरवरती तर खूप छान. म्हणजे काय होते, ह्याचे असे शिंतोडे उडणार नाहीत. मग तेलामध्ये गेलं की त्याच्यामध्ये पाणी असतं आणि तेल आणि पाणी एकत्र आलं की खूप जास्त चटकतं, हो की नाही? हे छोटीशी टिप्स आहे बघा, प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. चला या भाजीकडे वळूयात. तर आता हे मसाला आपण जोवर भाजूया तोवर याच्यातून तेल सुटणार नाही. छान असं सतत चालवत हे भाजून घ्यायचं. बघू शकता साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता मसाले घालूया. तर आता मीठ घालायचं. इथे लक्षात ठेवा ग्रेव्ही पुरतं हे मीठ आहे, कारण त्या बॉल्समध्ये आपण आधीचं मीठ घातलेलं आहे. तर ग्रेव्हीनुसार आपल्या चवीनुसार मीठ घाला, हळद घाला, लाल तिखट घालायचं. इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला जेणेकरून हा रस्सा जो आहे छान असा झणझणीत दिसेल. दिसायला जेवढा चमचमीत दिसला ना तर खायला तेवढीच जास्त मजा येते. दोन चमचे आपण इथे धन्याची पावडर घातलेली आहे बघा. चला सर्व जिन्नस आता तेलावरती परतून घेऊयात. या मसाल्यामध्ये जेवढं जास्त भाजल्या जातं ना तर तेवढं छान आपल्या भाजीला टेक्स्चर येतं. कारण आपण आधीच कांदा खोबरं सगळं भाजून घेतलं होतं, पण तरीसुद्धा तेलावरती परत एकदा ते भाजल्याने खूप भारी चव येते. आपण छान असं भाजून घेतलं आणि तडक्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर घाला. विदर्भाची पद्धत आहे आमच्याकडे मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला भाजतो याला मसाला म्हणतात. जी पेस्ट आपण बनवली ना त्याला आम्ही मसाला म्हणतो. त्याच्यामध्ये जेव्हा आपण कोथिंबीर अशी भाजतो ना त्याची चव खूप भारी येते. संपूर्ण भाजीची चवच दहा पटीने नाही शंभर पटीने वाढते बघा. एकदा लस सांबार तुम्ही, सांबार म्हणजेच कोथिंबीर, आमच्याकडे त्याला सांबार म्हटला जातो, कोथिंबीर असं मसाल्यामध्ये भाजून बघा.
म्हणजेच तडक्यामध्ये कोथिंबीर घाला. आणि आता बघा याच्यावरती आपण गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा. कुठलीही ग्रेव्हीची भाजी असो त्याला रस्सा जर आपल्याला छान असा तवंग जेव्हा म्हणतो ना तर्री तरी ज्या भाजीवरती आपल्याला पाहिजे असते तेव्हा गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजतेही, सोबतच त्याची चवही वाढते. नाहीतर गरम मसाल्यामध्ये थंड पाणी जर घातलं तर त्याची चव कुठंतरी दबतं. इथे बघू शकता नाश्ता काय मस्त झालेला आहे. हे जे आपण मुगाची डाळ आणि कांद्याच्या पातीचे जे हे गोळे बनवले ते खूप छानसे स्टीम झाले. आता या भाजीवरती सोडूयात. आता याचा नाश्ता कसा बनवायचा, तर हे आपण जे स्टीम करून घेतलंय ना, हे असं ग्रेव्हीमध्ये न सोडता तुम्ही जर तेलावरती थोडंसं तळून घेतलं किंवा सॅलो फ्राय केलं आणि मस्त टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या मिरचीसोबत नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर इथे आता झाकण ठेवून आपण ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तरी बघा तवंग बघा भाजीला काय मस्त आलेला आहे. आमच्या विदर्भामध्ये याला तवंग म्हटलं जातं. तुम्ही काय म्हणता मला नक्कीच सांगा. आणि ही भाजी एकदा घरी आवर्जून बनवा, काय मस्त झालेली आहे बघू शकता. सॉफ्ट आहेत, अजिबातही चिवी नाही आहेत आणि खायला तर अप्रतिम आहेत, भन्नाट लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर मज्जाच येते. नसेल ज्वारीची भाकर बनवायची तर पोळी इवन प्लेन पराठ्यासोबत सुद्धा खायला मजा देते. खूप छान भाजी लागते, चाटून पुसून संपवतील घरची. काहीतरी झणझणीत खायचं आहे, जिभेला चवच नाहीये, तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवा. हे तुम्ही स्टीम केलेले गोळे तसे सुद्धा खाऊ शकता. भाजीची आजची रेसिपी तुम्हाला आवडली याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.